भवानी तलवारीचं रहस्य रत्नागिरीचे देवराई आणि महाराजांचे हेर ही कथा पूर्णपणे काल्पनिक का असून वास्तविकतेशी त्याचा काही एक संबंध नाही केवळ मनोरंजन हा एकाच हेतू ह्या कथेमागे आहे महाराजांना भवानी मातेने तलवार दिली अशी एक कथा आहे अर्थातच देवी वगैरे प्रकट कधी होत नसते अशी आजच्या काळात लोकांची समजूत असल्याने ही कथा एक अलंकारिक दृष्टिकोनातून सांगितली जाते असेच इतिहासकार मानतात प्रत्यक्षात महाराजांचा सारा सापेक्ष हा स्त्रींची इच्छा म्हणूनच होता हे मात्र निर्विवाद सत्य आहे इतिहासाच्या प्रवाहात सत्याचे दगड गुळमुळीत होतात त्याचप्रमाणे भवानी मातेच्या तलवारीचे रहस्य एक दंतकथा म्हणूनच अस्तित्वात आहे सोळाशे शेहेचाळीस सालीची गोष्ट आहे गोविंद देशपांडे तानाजी भोसले आणि इकोजी असे एक विशेष त्रिकूट महाराजांनी रत्नागिरी प्रांतात पाठवले गोविंद देशपांडे प्रख्यात तलवारबाज म्हणून प्रसिद्ध होते तोरणा किल्ल्याच्या लढाईत त्यांनी तेवीस मलेंच सैनिकांना यमसदनी पाठवण्याचा पराक्रम केला होता तानाजी हा मूळचा शिकारी कुठल्याही जंगलात सावलीप्रमाणे वावर करत जनावरे मारणं हा त्याचा गुण महाराजांनी हेरला होता एकोजी हा पन्नास वर्षांचा म्हातारा पण संपूर्ण महाराष्ट्र त्याने पाहिला होता महाराजांनी असे हे त्रिकूट शहाच्या रत्नागिरीत का बरे पाठवले होते भाल्या खवीस ह्या महाभयानक डाकूने महाराष्ट्रात चांगलेच नाव कमवले होते अनेक धनिकांना आणि गरिबांना लुटत हा डाकू महाराष्ट्रभर आपली दहशत पसरवत होता ह्याच्या टोळीत मुले आणि महिलासुद्धा होत्या असा हा भल्या खवीस रत्नागिरीत पोचलाय अशी बातमी हेरानी महाराजांना सांगितली भाल्याच्या टोळीवर हल्ला केला तर त्याचा खजिना आणि मुलोखाच्या जनतेची दुवासुद्धा मिळेल हा महाराजांचा मनसुबा होत सुमारे तीस लोकांच्या ह्या टोळीवर नजर ठेवावी म्हणून महाराजांनी ह्या त्रिकुटाला रत्नागिरीत पाठवले होते भाल्याच्या खजिनाचा पत्ता मिळविणे शक्य असेल तर त्यांच्या पुढील ठाव ठिकाणा प्राप्त करणे आणि त्याच्या शक्तीचा अंदाज घेणे हे विशेष काम हे त्रिकूट पार पाडेल असे महाराजांना वाटले होते सलग नऊ दिवस घोडदौड करतं गोविंद देशपांडेच्या नेतृत्वाखाली हा चमू रत्नागिरीत पोहोचला भाल्या खवीस कुठे आहे हे माहीत करणे अवघड नव्हते खेद गावात फुनगी नदीच्या किनाऱ्यावर तानायची नाही एक लोकांच्या वास्तव्याच्या खुणा असलेली एक जागा बघितली तेथपासून एखाद्या वाघाने सावजाचा माग काढावा त्याप्रमाणे तानाजी भाल्याचा माग काढत गेला रत्नागिरी शहराच्या विशीवर आदिशक्ती देवीचे भग्न मंदिर होते त्यामागे जिथे कोणीच माणूस फिरण्याची छाती करत नसते अशा एका देवराईत भाल्या आपला तळ ठोकून आहे असा कयास तानाजीने केला संध्याकाळचे चार वाजले होते सूर्यास्तास अजून अवकाश होता भाल्याचा तळ बघून नक्की किती माणसे आहेत बरोबर काही खजिना वगैरे आहे का इत्यादी माहिती काढून घेण्यासाठी देशपांडेंनी तानाजीला देवराईत जाण्याचा आदेश दिला एकदा शत्रूच्या संख्येचा अंदाज आला की एकोजींना त्या माहितीसकट माघारी पाठवायचंय हा देशपांडेचा मनसुबा होता आदिशक्ती देवीच्या मंदिराच्या मागे तिन्ही स्वार लपून राहिले तानाजीने घोडा मागेच सोडून दिला व पायीच लपतछपत तो देवराईत आत गेला संध्याकाळचे सहा वाजत आले सूर्य अस्ताला जाऊ लागला तरी तानाजीचा पत्ता नव्हता एकोजीची अस्वस्थता देशपांडेंना जाणवत होती म्हातारा उगाच घाबरतोय असे त्यांना वाटत होते सूर्य मावळला रात्रीच्या अंधारात दुरूनच एक आकृती पळत येताना दिसत होती ह्या पद्धतीने पळत येणारा माणूस ताडाजी असू शकत नव्हता कदाचित शत्रूला आपली चाहूल लागली असेल ह्या जाणीवेने देशपांडेंनी आपली तलवार बाहेर काढली एकवजित तलवार चालवण्यात विशेष नव्हता पण त्यानेसुद्धा येणाऱ्या संकटाला ओळखून आपली तलवार काढली शत्रूला चाहूल लागली असेल तर उगाच तलवारीला तलवार भिडवण्याऐवजी काढता पायी घेण्यास शहाणपणाचे होते पण गोविंद देशपांडेसारख्या बहादुराला आपले शहाणपण चालणार नाही हे सुद्धा एकोजी ओळखून होता जशी आकृती जवळ आली तसे हा शत्रू नसून आपलाच ताना जे आहे हे स्पष्ट झाले चंद्रप्रकाशात त्याचा चेहरा पांढरा फटक पडला होता त्याला धाप लागली होती आणि घामाने त्याचे उत्तरीय चिंब भिजले होते मूर्खा असा जोराने पळून आला तर कोणी बघितले असते तू की भूत बीत बघितली काही सरदार देशपांडे त्याच्यावर खेकसला सगळे मेले आहेत भाल्या खवीस आणि त्याचे एकूण त्रेचाळीस साथीदार आत मरून पडले आहेत स्त्रिया मुले सगळे काहींचे गळे कापले गेले आहेत तर काहींचे सर्व अवयव खूपच भयानक दृश्य आहे हे कोणी माणसाने करणे शक्यच नाही तानाजी घाबरलेल्या स्थितीत सांगत होता कुणी मारले त्यांना कुणी जखमी वगैरे होता का एकोजीने विचारले ठाऊक नाही पण हे मनुष्याने केलेलं काम वाटत नाही तानाची बोलता झाला हा काहीतरी बरळू नकोस हे लोक मेले तर चांगलेच आहे चल आत जाऊन पाहू की नक्की काय झाले आहे कुणी वाचला असेल तर त्यांच्या मारेकऱ्याचा पत्तासुद्धा लागेल असे म्हणत गोविंदाने आपल्या घोड्याला पुढे तामटले घोडा हळूहळू देवराईच्या दिशेने पुढे चालू लागला आम्हाला फक्त टोळीचा पत्ता काढायचा हुकूम होता त्याची तामील आम्ही केली आहे आता उगाचा आत जायची गरज नाही एकोजीने सरदाराचे मन वळविण्याचा प्रयत्न केला ताणाजीला एवढा घाबरलेला त्याने पाहिला नव्हता त्याशिवाय वातावरणात एक वेगळीच शक्ती एकोजीला जाणवत होते हुकुम मला होता तुम्हा दोघांचा हुकुम मी देईन भीती वाटते तर दोघेजण मंदिरात थांबा पण ह्या घाबरडाची माहिती बरोबर नसेल तर मी स्वतः त्याचा शिरच्छेद करेन गोविंद शांत स्वरात बोलला ताणाजी आणि एकोजीने एको वाद घालण्याचा अर्थ नाही हे ओळखून आपले घोडे आपल्या सरदारच्या मागे चालविले देवराईची झाडे फार जुनी होती घोड्यांना जाण्यासाठी फारच छोटी वाट होती वातावरणात एक विशिष्ट प्रकारचे धोके दाटले होते घोडे जंगल आणि दर्याखोऱ्यांतून प्रवासासाठी खास पद्धतीने तयार केले होते पण ह्या देवराईमध्ये घोडे पुढे जाण्यास कचरत होते देवराईमध्ये यक्ष असतात असे माझी आई नेहमी सांगायची तानाजी हळूच बोलली पोरा स्त्रीच्या स्तनावर तोंड असताना ती जे काही सांगते त्यावर माणसाने कधीच विश्वास ठेवू नये एकोजीने दबलेल्या आवाजात पण थोड्याशा उपासानेच तानाजीला टोला आणला तानाजी अजून सावरणा नव्हता काही मिनट मिनिटात ते एका सपाट जागेवर पोचले दुरून काही तंबू दिसत होत आहे पण माणसांचा लोलेश नव्हता हीच जागा आहे का रे गोविंदने विचारले होय इथेच सारे मृत शरीर होते मग मला का बरे दिसत नाहीत एकोजीने विचारले तिघेजण घोड्यावरून उतरले पायीचं चालत तंबूजवळ गेले कुठेच माणसे दिसत नव्हती इथेच तर होती सगळी शरीर तानाजी वेड्यासारखा इकडे तिकडे पळत बोलला होता मला वाटते ह्याला कोणीतरी झपाटले आहे एकोजीने हळूच गोविंदाच्या कानात सांगितले भाल्या खवीस इथे नाही तर कुठे नाही हा कदाचित आमच्यासाठी रचलेला सापळा तर नाही गोविंदाने तलवार मॅनातून बाहेर काढत एकोजीला प्रश्न केला नेहमी एकदम आत्म आत्मविश्वासाने बोलणाऱ्या आपल्या सरदाराच्या मनात काहीतरी शंका उत्पन्न झाली आहे हे एकोजीने ताडले त्याने सुद्धा आपली तलवार बाहेर काढली का कुणास ठाऊक पण आज आपण ह्या देवराईतून जिवंत बाहेर जाणार नाही असं त्याला मनातून वाटायला लागलं तानाजी इकडे तिकडे वेळासारखा पळत होता एका ठिकाणी साप चावल्यासारखी त्याने उडी मारली नंतर वाकून काहीतरी उचललं कोविंद आणि पळत त्याचा जवळ गेले तानाजीच्या हातांत रक्ताने होथंबलेली आतडी होती मातीत मिसळून त्यांचा रंग तपकिरीत झाला होता पण रक्त ताजे होते तिघांनी भयाणेच एकमेकांकडे पाहिले त्या ते क्षणी त्यांच्यात वय हुद्दा इत्यादी काहीही फरक नव्हता जणू काही भय ह्या एका दुव्याने तिघेही जण एकत्र एक बांधले गेले होते पण तानाजीचे डोळे अचानक बदलले आपल्या मागे कोणीतरी आहे ही जाणीव गोविंदलाच झाले व त्याने मागे वळून बघितले सात भुटांची एक आकृती पुढे आली तिघेही काही करतील ह्या आधीच त्या माणसाचा हात फिरला व एकोळजीचे शीर क्षणार्धात वेगळे झाले सगळीकडे रक्ताचा सडा पडला ताणाची भीतीने पूर्णपणे थिजला होता पण गोविंद देशपांडे घाबरणाऱ्यांपैकी नव्हता त्या आकृतीचा पुढील वार गोविंदने आपल्या तलवारीने सहज पेलेला गोविंदने मागे उडी घेतली व आपल्या शत्रूचा अंदाज घेतला हा माणूस भल्या खवीस नव्हता तोंडावरून तर हा माणूस शंभर वर्षांचा म्हातारा वाटत होता पण अंगातील ताकद महामानवी होती त्वचा थोडी निळसर होती व अंगावर काहीही वसळ्या नव्हते गोविंदाने त्याची तलवार निरखून पाहिली गंज लागलेल्या जुनाट तलवारीसारखे ते तलवार वाटत होते पण मागच्या वारात ती तलवार अजिबात जुनी वाटली नव्हती ताकदीच्या बाबतीत आपला पडाव जास्त वेळ लागणार नाही हे गोविंदने ओळखले सर्व हिंमतपणाला लावून गोविंद वेगाने आपल्या शत्रूवर चालून गेला काही क्षणातच चारी बाजूने तलवारीचे प्रहार करीत गोविंद चारी दिशांत फिरत होता कुठल्याच माणसाला अशा वेगांत फिरताना तानाजीने बघितले नव्हते पण गोविंदाचा प्रत्येक वार त्या महामानवाने सहजच झेलेला पुढच्याच क्षणी गोविंदाची तलवार त्याच्या गळ्यालाच चाटून गेली पण ती त्याचीच चाल होती आपल्या दुसऱ्या हाताने त्याने गोविंदाचे केस पकडले होते पुढच्या क्षणी गोविंदाचा तलवार पकडलेला हात शरीरापासून वेगळा झाला वेदनेने गोविंदाचा आक्रोश सुरू झाला मृत्यूसमोर दिसून गोविंद आपल्या गुडघ्यावर बसला त्यानंतर ताणाजीच्या डोळ्यांसमोर गोविंदाचा सुद्धा शिरच्छेद झाला पुढे काय झाले तानाजीला समजले नाही त्याला जाग आली तेव्हा तो एका बैलगाडीच्या मागे होता त्याचे हात पाय बांधलेले होते त्याने हलकेच डोळे उघडून पाहिले तर महाराजांचे माबळे बाजूला घोड्यावर चालत होत सौजन्य मायबोली